नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ असणार आहे तो खूप लेट झालेला आहे, परंतु जे agriculture admission जे आहेत 2024-25चे, जसे की ज्यांच्या आत्ताशी 12वी झालेली आहे तर त्यांच्यासाठी हा फॉर्म आहे. ज्यांना ज्यांना ॲग्रिकल्चर करायचे आहे तर त्यांच्यासाठी हा फॉर्म असणार आहे. Common university entrance test under graduate UG course आहे हा. त्याचबरोबर CUET 2024 ही जी एक्झाम आहे तर हिची जी लास्ट डेट आहे तर ती उद्या आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲग्रिकल्चर ही अदर युनिव्हर्सिटीमध्ये करायची आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी हा फॉर्म असणार आहे. तरी आपण याचे एवढे सारे अदर युनिव्हर्सिटी आहेत हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. एवढ्या युनिव्हर्सिटीज आपल्याकडे अदर स्टेटच्या अवेलेबल आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या. सो तुम्ही इथून ॲग्रिकल्चर किंवा तुमचे अदर कोर्स ज्या असतील, तुम्हाला फार्मसी इंजिनिअरिंग करायचे असतील तर यातून तुम्ही करू शकता. तर आपण याचं बुलेटिन शेड्यूल पाहूया. प्रथमतः ह्या जी टेस्ट असणार आहे तर ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्यानंतर सेंट्रल युनिव्हर्सिटीचे जेवढे काही युनिव्हर्सिटी आहेत तर ह्या युनिव्हर्सिटी तुम्हाला तो ॲडमिशन घ्यायचा असेल अदर युनिव्हर्सिटीमध्ये सेंट्रलच्या तर तुम्हाला ही टेस्ट देणे अनिवार्य आहे. ओके, तर हिची जी ऑनलाईन सबमिशन ऑफ ॲप्लिकेशन होते, म्हणजे फॉर्म सुरू झाले तर 27 फेब्रुवारीपासून सुरू झालेले आहेत, तर त्याची शेवटची तारीख ही 26 मार्च 2024 म्हणजेच उद्या याची लास्ट डेट असणार आहे. त्याचबरोबर करेक्शन ऑफ पार्टिक्युलर, तुमच्या जर फॉर्ममध्ये काही करेक्शन झाले तर 28 मार्च ते 29 मार्चपर्यंत तुम्हाला मुदत आहे. त्याचबरोबर तुमची जी एक्झामची जी सिटी आहे तर ती एक्झामिनेशन सिटीचं अनाऊन्समेंट हे 30 एप्रिल 2024 ऑनवर्ड सांगितलेलं आहे, म्हणजे 30 किंवा त्यापुढील डेटलासुद्धाही होऊ शकतं. तुमचं डाउनलोड ॲडमिट कार्ड हे second week of the May महिन्यात दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमचं ॲडमिट कार्ड येणार आहे. त्याचबरोबर डेट ऑफ एक्झामिनेशन तुमची 15 मे ते 31 मेच्या दरम्यान असणार आहे. त्याचबरोबर तुमचे answer key announce later on the websites. आणि तुम्हाला जी वेबसाईट आहे तर ही जी वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि तुमचा जो रिझल्ट आहे तर तो रिझल्ट 30 जून 2024ला लागणार आहे आणि तिथून पुढे तुमची ॲडमिशन प्रोसेसही चालू होणार आहे. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना ॲग्रिकल्चर करायचं आहे त्यांनी हा फॉर्म भरून टाकावा, तुम्हाला एक्सपिरियन्स तरी येऊन जाईल. तर तुम्हाला याच्यासाठी फी जी असणार आहे तर जनरल कॅटेगरीसाठी अप टू 3 सब्जेक्ट, तुम्हाला 3 सब्जेक्ट चॉईस करायचे असतात आणि तुम्हाला जर 3पेक्षा जास्त सब्जेक्ट चॉईस करायचे असतील तर जनरल कॅटेगरीसाठी 3 सब्जेक्टसाठी 1000 रुपीज फीज आहे. तुम्हाला एक्स्ट्रा सब्जेक्ट घ्यायचा असेल तर 400 रुपये प्रत्येक सब्जेक्टचे तुम्हाला भरावे लागतील. त्याचबरोबर OBCसाठी 900 रुपये 3 सब्जेक्टचे आहेत. एक्स्ट्रा सब्जेक्टसाठी 375 रुपये प्रत्येकी सब्जेक्टसाठी. त्यानंतर SC, ST ज्या आणि थर्ड जेंडर ह्या कास्टसाठी 800 रुपये 3 सब्जेक्ट आहे आणि 350 रुपये तुम्हाला पर सब्जेक्ट एक्स्ट्रा घ्यायचा असेल तर तुम्हाला भरावे लागेल. आणि जर centrals outsides of the India, इंडियाच्या बाहेरचे जर असतील तर त्यांना अप टू 3 सब्जेक्टचे 4500 रुपये भरावे लागतील आणि प्रत्येक सब्जेक्टचे 1800 रुपये त्यांना द्यावे लागतील. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी एक्झाम आहे ही अत्यंत महत्त्वाची एक्झाम आहे सेंट्रल युनिव्हर्सिटीसाठी. तर ही जी टेस्ट असणार आहे तर objective types multiple choice question असणार आहे आणि 13 लँग्वेज अवेलेबल आहे. तुम्हाला तुमची फॉर्म भरताना जी लँग्वेज तुमची असेल तर तिथून तुम्ही ते लँग्वेज चॉईस करा. आणि 40 out of 50 question are to be attempt in all subject including language. Duration in the test will be of 45 minutes duration, 45 मिनिटाचा ड्युरेशन पिरियड असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा होता आपला व्हिडिओ. तुम्हाला बाकीचे इन्फॉर्मेशन तुम्हाला वेबसाईटवर भेटून जाईल. वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल आणि काही अडचण आली तर आमचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉल करू शकता. Thank you.